Wow.
Hello guys, तर आज आपण शिकत आहोत मलाई कुल्फी बनवायला. तर चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्धा लिटर दूध व त्याला मस्तपैकी आटवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बदाम आणि त्याला नीट ठेचून बारीक करायचं आहे. जास्तही बारीक नाही करायचं आहे, मोठे मोठे तुकडे राहिले पाहिजेत असं. व काजू पण आपल्याला तसंच बारीक करून घ्यायचं आहे. व त्याच्यानंतर दूध आटलं असेल तर आपण त्याच्यामध्ये खवा असतो, तर तो खवा आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर त्यांनी आपल्याला मलाईची टेस्ट येते. हे बघा, आम्ही खवा आधीच आणून ठेवलेला, त्यामुळे आम्ही त्याला पाण्यात ठेवलेलं. मग आपण साखर हवी आहे तशी घालू शकतो, जसं गोड हवं आहे तसं घालू शकतो. आणि त्याच्यानंतर खवा घेतला आहे, त्याचं पाणी करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दूध टाकून आणि ते आपण दुधामध्ये टाकायचं आहे. तर आपण हे सर्व मिक्सचर जे आहे ते आपण या कुल्फीच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तुमच्याकडे जर हे भांडे नसेल तर तुम्ही चहाच्या कपमध्ये पण टाकू शकता. तर आता बघूयात तुम्ही किती वाफा येत असल्या तर आपण नाही टाकायचं लगेच, वाफा कमी झाल्यावर ते आपण ह्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. तर बघाच तुम्ही कशी टाकतीये मी. आता आपलं कुल्फीचं मिक्सचर जे आहे ते भरून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कुल्फीच्या काट्या टाकूयात. तर होपफुली आपली कुल्फी जी आहे ती मस्त व्हायला पाहिजे असंच मी करते. आता चला आपण ह्याला फ्रीजरमध्ये ठेवूयात. आठ ते सात तास आपल्याला हे फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. तर बघू शकता मी हे फ्रीजरमध्ये ठेवत आहे. तर हे मी आठ ते नऊ तासांनंतर मी काढणार आहे, तोपर्यंत वेट अँड वॉच. आता जेव्हा तुमची वाट बघत होता तुम्ही कुल्फी बघायची, तर आता तो वेळ आलेला आहे. आता आपण बघूयात कुल्फी. तर फटाफट तुम्ही लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब पण करून घ्या. आता आपण बघूयात कुल्फी कशी झाली. तर बघू शकता हे कुल्फीचं भांडं आणलेलं आहे मी, आणि खरं म्हणजे हे नीट निघायला पाहिजे असंच म्हणते मी, कारण हे तुटू पण शकतं, त्यामुळे मी ह्याला पाण्यात ठेवलेलं होतं. तर मग आणि मग मी आता ह्याला काढतीये. हळूहळू फिरवून काढायचं, नाही तर आपली कुल्फी ही तुटूही शकते.
ओ, इतकी मस्त कुल्फी झाली, असं वाटतंय मी दुकानातली मलाई कुल्फी विकत आणली आहे. तर खरंच खूप छान कुल्फी झाली आहे. ह्याला मी नाही खाणार आत्ता लगेच, पण मी ह्याला मम्मीला खायला देणार आहे. तर बघूयात मम्मीला कशी लागते ही कुल्फी. Let's see. आता माझी मम्मी खाते, ती दोन शब्दही बोलणार आहे, तर तुम्ही तेही ऐका.
हम्म.
तर मम्मी, कशी झाली आहे कुल्फी?
हम्म, अप्रतिम, खूपच छान झाली आहे कुल्फी, मस्त.
तर मम्मीलाही खूप आवडली आहे. तर अजून एकदा टेस्ट कर आणि अजून एकदा काहीतरी बोल.
मला तर कुल्फी खूपच आवडलेली आहे आणि तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या मुलीने केलेली कुल्फी खूपच अप्रतिम झालेली आहे. तर सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.